Maharashtra Madhya Pradesh राज्याच्या सीमावर्ती भागामध्ये 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे आणि त्यामुळे बावनथडी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे आणि त्यामुळे Maharashtra मध्यप्रदेशला जोडणाऱ्या आंतरराज्यीय मार्ग आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. बावनथडी नदीच्या बपेरा पुलावर 4 ते 5 फूट पुराचं पाणी वाहत आहे आणि त्यामुळे Maharashtra आणि मध्य प्रदेश या राज्यांचा संपर्क तुटलाय. मुसळधार पावसामुळे या भागातील जनजीवन सध्या विस्कळीत झालंय. बावनथडी नदीच्या संदर्भातली महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. नदीचं बपेरा पुलावर पाणी आलंय, 4 ते 5 फूट पुराचं पाणी वाहत आहे आणि त्यामुळे सध्या हा महामार्ग बंद करण्यात आलाय. Maharashtra आणि मध्यप्रदेशला जोडणाऱ्या आंतरराज्यीय मार्ग हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. मोठ्या प्रमाणावरून पुलावरून पाणी वाहत आहे आणि त्यामुळे Maharashtra आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांचा सध्या संपर्क या भागामध्ये तुटलेला आहे. मुसळधार पावसामुळे या भागातल्या जनजीवनावर सुद्धा मोठा परिणाम झाला आहे.
Zee 24 Taas.